हॅलो मित्रांनो, mister Raj next generation tech चॅनलवरती सर्व मित्रमंडळींचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये <clears throat> काही विशेष अस असणार आहे, नक्की ऐका तुम्ही ते काय आहे. या live पटापटा थोडा वेळात आपण live सुरू करू. जर चॅनल नवीन असाल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. यूट्यूबची टेक माहिती तुम्हाला मिळणार मित्रांनो. <clears throat> तर मित्रांनो या पटापटा live या. यूट्यूबबद्दल <clears throat> तुम्हाला टेक माहिती हवी असेल, म्हणजे आपले व्ह्युअर्स वाढणार आहेत त्याचे लक्षण काय असतील ते आपण आज डिस्कस करू. त्या लक्षणाच्या बाऱ्यामध्ये आपण तुम्हाला सांगणार आहे की ते कोणते नेमके असे लक्षण आहेत की त्यामध्ये तुम्ही ओळखू शकणार की ह्या लक्षणाने माझा यूट्यूब ग्रो होत आहे आणि माझा चॅनल ग्रो होऊन लवकरच चॅनल वॉच टाईम कंप्लीट करणार आहे. कंप्लीट करून जे व्ह्युअर्स वाढतील, सबस्क्रायबर पण वाढतील. त्याकरिता फोकस असायला पाहिजे. हा बघा ट्रक, ट्रक फुटलेला, पूर्णपणे फुटलेला असा ट्रक. हा ट्रक इथे उभा राहणार आहे इथंच, काय माहिती किती दिवस राहणार आहे. बघा उभा आहे मित्रांनो ट्रक इथं. काच फुटलेला आहे ट्रकाचे, आणखी माहीत नाही किती दिवस राहणार इथं. खराब झालेला असावा नक्की ट्रक, फुटला, पलटी झालेला होता ना, पलटी झाल्यामुळे तो खराब झालेला असावा असा एक अंदाज वर्तवण्यात येत आहे. माझा अंदाज आहे ते होऊ शकते खराब असेल. तर मित्रमंडळींनो, आजच्या ब्लॉगमध्ये जर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकत असताना आपल्या यूट्यूबवर, तर त्यामध्ये कशा प्रकारे तुम्ही बघू शकता की तुमचा चॅनल ग्रो होणार आहे.
आणि नक्की तुम्हाला ते माहीत कसे पडणार, त्याचे लक्षण काय असतील ते आज आपण डिस्कस करणार आहोत मित्रांनो. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असता, त्यानंतर अर्ध्या एक तासात बघायचं आपल्या वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन की तुमच्या चॅनलला किती व्ह्युअर्स आले, म्हणजे तुमच्या शॉर्ट्सला किती असे व्ह्युअर्स आलेले आहेत ते नक्की बघायचे मित्रांनो. शॉर्ट्स इथं का मच्छा झोकला काय ना असं वाटत आहे ना, काही ट्रक घुसला तर माहीत नाही, अंदर पूर्णपणे असं किचड झालेलं आहे. म्हशी लोटल्या होत्या ते पण माहीत नाही, इथं किचड किचड झालेलं आहे. काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. हे बघा गडार, इथं मच्छ्या असतील फिश, छोट्या छोट्या लहान लहानशा अशा मच्छ्या. तर आपल्या पॉईंट्सकडे येऊ आपण पुन्हा एकदा. तर तुम्ही वाय टी स्टुडिओ जाऊन बघायचं की तुमच्या चॅनलवर कंटेनरवर काय लिहून येत आहे, ॲज युजल लिहित आहे, म्हणजे तुमचा व्हायरल थोडा काही प्रमाणात होत आहे. आणि नेक्स्ट असतो you great म्हणून लिहून येतो तिथं मेसेज, म्हणजे तुमच्या चॅनल तुमच्या यूट्यूबवर खूप लोक थांबत आहेत आणि तुमचं कंटेंट बघत आहेत आणि बघितल्यानंतर तुमचे व्ह्युअर्स, ते खरं टाईम असतं तुमच्या की तुमचे व्ह्युअर्स वाढतात मित्रांनो. असं नाही की व्ह्युअर्स आले, रिअल टाईम त्याच्यामध्ये असतो. तुम्ही लाखो टाईम कमवा, पण लाखोमध्ये यूट्यूब फक्त काउंटिंग किती करतो, पंच्याहत्तर हजारच करणार, पंचवीस हजार तुमचे कटणार. का बरं कटणार? कारण लोकं बघू बघू निघणार. जसं मी आता लाईव्ह करत आहोत, सपोज तुम्ही बघत असाल लाईव्हच आहे, तर लाईव्हमध्ये तुम्ही स्टेबल नाही राहता. जर तुम्ही स्टेबल राहणार तर वॉच टाईम काउंट होणार, तुम्ही थोड्या थोड्यात निघून जाणार तर मध्ये वॉच टाईम काउंट होत नाही. तसेच तुमच्या शॉर्ट व्हिडिओचे पण आहे, जर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्क्रोल करत नसाल तर तुमचा वॉच टाईम वाढणार. अन्यथा यूट्यूबवर काम करत असताना खूप असे पेशन्स ठेवायला लागतं मित्रांनो. आणि आपले रेग्युलर कामं पण करत राहा, असं नाही की यूट्यूबवरच तुम्ही हे करणार. बघा <clears throat> दुसरे पण काम करत राहा, खूप सारे काम आहेत आपल्याला करण्यालायक. तो तुम्हाला सांगितलं आजचा पॉईंट्स माझा तोच होता की व्ह्यूज वॉच टाईम कसा वाढणार आहे आणि व्ह्यूवर्स कसे वाढणार आहे. पॉईंट क्लिअर झालेला आहे. उद्याचा पॉईंट उद्या बघू. एकाच दिवसात पूर्ण पॉईंट सांगितलेलं लक्षात राहत नाही मित्रांनो. कोणताही लेक्चर आपण पूर्णपणे एकदा ऐकलो आपल्या समज समज दिमागात किती येतो, जो समजणार आपल्या दिमागात राहणार तर काय मतलब आहे ना. तुम्हाला एक तास मी तुम्हाला लेक्चर सांगणार आणि तुम्हाला समजणार पाच मिनिट, त्याला व्हॅल्यू नाही आहे. म्हणून पाच मिनिट आपले पॉवरफुल सांगायचे आहे, बाकी काही नाही. तर त्यामध्ये तुम्ही व्ह्युअर्स कसे वाढतील त्याकडे लक्ष असू द्या. त्यासाठी तुमचा कंटेंट पॉवरफुल असा ठेवा, एकदम जबरदस्त, जेणेकरून तुमचे कंटेंट खूप असं व्हायरल होईल. आणि चांगले चांगले असे हॅशटॅग वापरा मित्रांनो एकदम. आज तुम्ही तुमचे व्हिडिओ कशावर आहे त्यावर तुम्ही हॅशटॅग वापरू शकता छान असे, मराठी, हिंदी, इंग्लिश तीनही वापरू शकता, जेणेकरून तुमचे चॅनल व्हायरल होईल आणि खूप असं व्हायरल होईल आणि तुम्ही फेमस व्हाल आणि मोठा यूट्यूबर बनाल जीवनामध्ये. तुम्हाला काय वाटते, हे जे यूट्यूबर बनलेले आहेत ते खूप लवकर बनले आहे का? त्यांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे, खूप मेहनत करायला लागते. आणि तुम्ही एक वेळ फेमस झाला की तुम्ही काही पण टाका, तुमचं कंटेंट व्हायरलच असते. तुम्ही चालता चालता काही बी सांगणार तरी फक्त फेमस होण्याची वेळ असते ते. फेमस नसाल तर तुम्ही कितीही सांगणार तर लोकं ऐकणार नाही. जसे आपल्या चॅनलवर चोवीस हजार चारशे सबस्क्रायबर झालेले आहे, दुसऱ्या यावर नाही, दुसऱ्या चॅनलवर, हा टेक चॅनल आहे आपला, बघून घ्या, मिस्टर राज अस्सलवारी या चॅनलला बघून घ्या. त्यामध्ये आपले झाले चोवीस हजार चारशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे मित्रांनो. चोवीस हजार पाचशे करा आपण वाढत आहोत, म्हणजे पंचवीस हजार होऊन जाईल बहुतेक यावर्षी. करून घेऊ सबस्क्रायबर आपण काउंटिंग. मित्रांनो आजसाठी एवढंच, बाकी उद्या.